Hello friends, maths learning हबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संख्यांचे प्रकार. वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या आपल्याला गणितामध्ये दिसत असतात. मग त्या संख्यांचे प्रकार कोणते कोणते आहे, त्याचा अभ्यास कसा करायचा, कोणत्या संख्या कोणत्या संख्यांचं नाव काय आहे काय नाही, हे कशा प्रकारे आपण ओळखायचं, हे आज आपण बघणार आहोत. तर संख्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. स्टेप बाय स्टेप आपण एक एक प्रकार बघू. पहिला प्रकार आहे त्याच्यामध्ये नॅचरल नंबर्स. आता नॅचरल नंबर्स म्हणजे काय, तर नॅचरल नंबर्स हे एकने स्टार्ट होतात. वनपासून सुरुवात होते नॅचरल नंबर्सची. एक, दोन, तीन, चार असे नॅचरल नंबर्स जे आहे ते एकपासून स्टार्ट होऊन अनंतपर्यंत जातात, इन्फिनिटी. हे नॅचरल नंबर्स असतात असे. त्याच्यानंतर आहे होल नंबर्स. नॅचरल नंबर्सलाच नैसर्गिक संख्या असं म्हणतात. दुसरं आहे होल नंबर्स. होल नंबर्सला पूर्ण संख्या असं मराठीत म्हटलं जातं. होल नंबर्स कोणते कोणते असतात, तर होल नंबर्स म्हणजे होल नंबर्स कुठून स्टार्ट होतील, तर झिरोपासून स्टार्ट होतात. Zero, one, two, three, four अनंतापर्यंत, no limit. Natural numbers जे आहे ते वनपासून स्टार्ट होतात. होल नंबर जे आहे ते झिरोपासून स्टार्ट होत असतात. एवढाच फरक आहे याच्यामध्ये. हे वनपासून होतं, हे झिरोपासून होतात. त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे संख्येचा इंटिजर्स नंबर. मग इंटिजर्स नंबर्स म्हणजे काय, तर इंटिजर्स नंबरमध्ये पण वन टू थ्रीच असतात, पण स्टार्टिंग कशी होते याची, झिरोपासून होते. मध्ये झिरो, त्याच्यानंतर झिरोच्या राईट साईडला इकडं one, two, three up to infinity, आणि झिरोच्या इकडच्या डाव्या बाजूला काय येईल, मायनस वन येतो. Minus one, minus two up to infinity. हा फरक आहे इंटिजर नंबरमध्ये. इंटिजर्स नंबर्समध्ये मायनस नंबरसुद्धा येतात. नॅचरल नंबर आणि होल नंबरमध्ये मायनस नंबर नव्हते, सगळे पॉझिटिव्ह होते. पण आता इंटिजर्स नंबरमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोघं नंबर याच्यामध्ये येतात. त्याच्यानंतर चौथा आहे इव्हन नंबर्स. मग आता इव्हन नंबर्स म्हणजे काय, तर इव्हन नंबर्स हे दोनपासून सुरू होतात, एक एकच्या फरकाने. एक सोडून द्यायचा, दोन, तीन सोडला मग चार, पाच सोडला की सहा, अल्टरनेट घ्यायचं, दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा. हे जे अशा संख्या आहेत ज्यांच्या शेवटी दोन अंकी संख्या असतील, तीन अंकी असतील, ज्याच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे असे अंक जर लागत असतील तर ते सगळे जे नंबर्स आहे ते इव्हन नंबर्स असतात.
त्याच्यानंतर पाचवा आहे ऑड नंबर्स. ऑड नंबर्स याच्या इव्हन नंबरच्या अगदी विरुद्ध. ऑड नंबर्स हे वनपासून स्टार्ट होतात, टू सोडून द्यायचा, थ्री, फाईव्ह, सेवन, नाईन हे सगळे ऑड नंबर. याच्यामध्ये दोन, चार, सहा, आठ हे नंबर येत नाही ऑड नंबर्समध्ये. तर याच्यामध्ये एक, तीन, पाच, सात, नऊ, त्याच्यानंतर अकरा, म्हणजे दोन अंकी आणि तीन अंकी संख्येच्या <clears throat> unit प्लेसचा जो नंबर असेल त्याच्या शेवटी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक आले पाहिजे, झिरो येणार नाही. तर असे नंबर्स जे आहे त्याला आपण ऑड नंबर्स किंवा विषम संख्या असं म्हणतो. त्याच्यानंतर सहावा प्रकार आहे कंपोजिट नंबर. मग आता कंपोजिट नंबर म्हणजे नक्की काय? तर कंपोजिट नंबर म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येला एकने पण भाग जाईल, त्या स्वतः त्या संख्येने पण भाग जाईल आणि अजून तिसऱ्या चौथ्या एखाद्या संख्येने पण भाग जाईल. मग आपण एखादा नंबर बघू, समजा फोर घेतला तर फोरला वनने पण डिवाईड होऊ शकतो फोर, त्याच्यानंतर टूने पण डिवाईड होऊ शकतो आणि स्वतः फोरने पण तो डिवाईड होऊ शकतो. अशी ही फोर संख्या आहे. त्याच्यानंतर घेतली आपण एखाद सहा, मग सहाचं पण तसंच आहे, एकाने पण भाग जातो, दोनाने पण जाईल, तीनाने पण भाग जातो आणि स्वतः सहाने पण भाग जातो. मग अशा ज्या संख्या आहे ज्यांना स्वतः व्यतिरिक्त इतर संख्यांनीसुद्धा भाग जात असतो, तर अशा ज्या संख्या आहेत त्यांना कंपोजिट नंबर, भाज्य संख्या किंवा संमिश्र संख्या असं पण म्हटलं जातं. मग चार, सहा आहे, आठ आहे, त्याच्यानंतर दहा, बारा अशा ज्या संख्या आहे ज्याला स्वतः व्यतिरिक्त दुसऱ्या संख्येने सुद्धा भाग पूर्ण जात असेल तर अशा संख्यांना कंपोजिट नंबर असं म्हटलं जातं. सातवा प्रकार आहे प्राईम नंबर्स. मग आता प्राईम नंबर्स म्हणजे काय? तर प्राईम नंबर्स याच्या विरुद्ध, कंपोजिट नंबरच्या विरुद्ध प्राईम नंबर्स असतात. मग प्राईम नंबर म्हणजेच काय? तर अशी संख्या जिला फक्त एकाने आणि स्वतःने भाग जातो. म्हणजे एक, तीन आहे, आता तीनाला फक्त एकाने आणि स्वतःने भाग जातो, तीन कोणाच्याच पाढ्यामध्ये येत नाही, तर अशी जी संख्या आहे तिला प्राईम नंबर म्हणतात. तीन नंतर पाच, पाचाला पण फक्त एकाने आणि स्वतःने भाग जातो. त्याच्यानंतर सात, अकरा या ज्या संख्या आहे यांना फक्त स्वतःने भाग जात असतो, असे जे नंबर्स आहे त्यांना प्राईम नंबर्स असं म्हटलं जातं. एकदा बघा परत, नॅचरल नंबर्स एक, दोन, तीन, चारपासून इन्फिनिटीपर्यंत असतात. होल नंबर्स झिरोने स्टार्ट होता अप टू इन्फिनिटी. इंटीजर्स नंबर्समध्ये मायनस प्लस दोघंही संख्या येत असतात.
इवन नंबर्स हे दोन, चार, सहा, दहा, बारा, ज्या संख्येच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ असे येतात संख्या, त्यांना इवन नंबर्स म्हणतात. ऑड नंबर त्याच्या अपोजिट आहे. ज्या संख्येच्या शेवटी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक येतील त्याला ऑड नंबर्स म्हणतात, विषम संख्या. नंतर कंपोजिट नंबर्स होतं. कंपोजिट नंबरमध्ये अशा संख्या ज्यांना स्वतःनेही भाग जातो आणि दुसऱ्या एखाद्या संख्येने सुद्धा हा पूर्ण भाग तिथे जात असतो, त्याला कंपोजिट नंबर्स म्हणतात. आणि सातवं आहे प्राईम नंबर्स. प्राईम नंबर्समध्ये काय आहे? मूळ संख्या, त्याला अभाज्य संख्यासुद्धा म्हणतात. तर मूळ संख्या म्हणजेच काय? अशी संख्या जिला फक्त स्वतःने भाग जात असतो, एकाने भाग जातो आणि स्वतःने भाग जातो, या नंबर्सला प्राईम नंबर्स असं म्हटलं जातं. हे सात प्रकार झाले. त्याच्यानंतर अजून एक आठवं आहे रॅशनल नंबर्स. मग आता रॅशनल नंबर्स म्हणजे काय? तर रॅशनल नंबर्स म्हणजे परिमेय संख्या. परिमेय संख्यामध्ये तुमचं पी अपॉन क्यू जे असतं, म्हणजे छेद, अपूर्णांकामधले ज्या संख्या असतात तुमच्या, दोन छेद तुमची तीन आहे किंवा फोर अपॉन फाईव्ह आहे, त्याच्यानंतर नाईन अपॉन सेवन आहे, कोणतीही संख्या घेऊ शकतात, eleven upon three, two, one. तर अशा ज्या संख्या असतात ज्या अपॉनमध्ये लिहिल्या जातात, तर अशा संख्येंना रॅशनल नंबर असं इथे म्हटलं जातं. आणि या संख्या किती? अप टू इन्फिनिटीपर्यंत तुम्ही कितीही घेऊ शकतात, त्याला रॅशनल नंबर्स म्हणतात. त्याच्यानंतर नववं आहे इररॅशनल नंबर्स, अपरिमेय संख्या. अपरिमेयमध्ये रूटमध्ये असणाऱ्या ज्या संख्या आहेत, root three, root two, root three upon seven, अशा ज्या संख्या आहेत या इररॅशनल नंबर्समध्ये येतात. याच्यामध्ये रूट नव्हता परिमेय संख्येमध्ये, अपरिमेयमध्ये रूटमधल्या संख्या ज्या आहे त्या अशा प्रकारे येतात याच्यात. त्याच्यानंतर दहावा प्रकार आहे रिअल नंबर्स. रिअल नंबर्स म्हणजेच वास्तविक संख्या असतात. मग वास्तविक संख्या म्हणजेच काय? तर रॅशनल नंबर आणि इररॅशनल नंबर ह्या दोघं मिळून, ह्या ज्या वरच्या संख्या आहेत ह्या दोघं मिळून रिअल नंबर तयार होत असतो. म्हणजे रिअल नंबरमध्ये तुमची रॅशनल नंबर्स पण येतात, या फॉर्ममध्ये पण येतात आणि इररॅशनल नंबरसुद्धा याच्यामध्ये येत असतात. त्याला रिअल नंबर म्हणतात. रॅशनल आणि इररॅशनल दोघं संख्या रिअल नंबरमध्ये येत असतात. जर दोघं संख्या असतील त्याला रिअल नंबर असं म्हटलं जातं मग. आणि त्याच्यानंतर अकरावं आहे अनरिअल नंबर, अवास्तविक संख्या. तर अवास्तविक संख्यामध्ये आता काय आहे, जे इथं इररॅशनल नंबर्समध्ये रूटमध्ये ह्या ज्या संख्या होत्या ह्या सगळ्या पॉझिटिव्ह होत्या, पण आता अनरिअल नंबरमध्ये रूटमधल्या ज्या संख्या आहेत त्या निगेटिव्ह राहतील अशा प्रकारे.
निगेटिव्ह संख्या अनरिअल नंबर्समध्ये अवास्तविक संख्या म्हणतात त्याला. तर निगेटिव्ह अशा रूटमधल्या ज्या संख्या असतात त्याला अनरिअल नंबर म्हणतात. परत एकदा बघू, रॅशनल नंबर्समध्ये अपॉन फॉर्ममध्ये जे काही तुम्हाला इक्वेशन दिले असतात किंवा नंबर्स दिलेले असतात तर हे काय असतात? रॅशनल नंबर्स असतात. इररॅशनलमध्ये रूटमध्ये असणाऱ्या ज्या काही संख्या आहेत तुमच्या, रूट अपॉन सेवन इथे दिला आहे, रूट थ्री अपॉन सेवन, तर हे काय आहे? सगळे इररॅशनल नंबर्स आहे. रिअल नंबर म्हणजे रॅशनल नंबर आणि इररॅशनल नंबर हे दोघं नंबर मिळून इथे रिअल नंबर तुमचे तयार होत असतात. कधीही तुम्हाला विचारलं रिअल नंबर्स म्हणजे काय, तर रॅशनल नंबर आणि इररॅशनल नंबर दोघंही मिळून ज्या संख्या तयार होत असतात त्याला रिअल नंबर म्हणतात. आणि अनरिअल नंबर म्हणजे रूटमध्ये असणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या निगेटिव्ह असतील तर त्याला अनरिअल नंबर्स म्हणतात. अपेक्षा करते तुम्हाला हे समजलं असेल सगळं. पुन्हा एकदा बघून घ्या, अतिशय सोपं आहे. एकदा जर तुम्हाला कन्सेप्ट लक्षात आली तर हे संख्यांचे प्रकार तुम्हाला अतिशय सोपे वाटतील आणि कधीही तुम्हाला कोणीही विचारले तर तुम्ही सांगू शकाल की कोणत्या प्रकारची संख्या आहे मराठीत, इंग्लिशमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.